तिसऱ्या फेरी अखेर विधानसभा मतदारसंघ निहाय जी मतं पडलेली पहिल्या दोन उमेदवारांना, कारण दोन प्रतिस्पर्धी, खरं तर उमेदवार एक्केचाळीस आहेत या निवडणुकीत, परंतु आपण फक्त आता पहिल्या आणि दुसऱ्या उमेदवारांचीच मतं या ठिकाणी घेतोय, कारण यांची मतच या ठिकाणी एक दुसऱ्याच्या खरे टफमध्ये आहेत. तर या ठिकाणी बीड विधानसभा मतदारसंघामध्ये तिसऱ्या फेरी अखेर पंकजाताईंना मिळालेली मतं आहेत सहा हजार तीनशे शहाऐंशी मतं, तर बजरंग बाप्पा सोनवणे यांना मिळालेली मतं आहेत तीन हजार चारशे पंधरा. गेवराई मतदारसंघामध्ये पंकजाताईंना मिळालेली मतं आहेत पाच हजार एकवीस, तर बजरंग सोनवणे यांना मिळालेली मतं तीन हजार आठशे एकवीस मतं. त्यानंतर माजलगाव मतदारसंघामध्ये पंकजाताई यांना मिळालेली मतं आहेत तीन हजार पाचशे एक्केचाळीस मतं, तर बजरंग सोनवणे यांना माजलगावनं तिसऱ्या फेरीत दिलेली मतं आहेत चार हजार एकोणसत्तर मतं. परळी मतदारसंघामधून तिसऱ्या फेरी अखेर पंकजाताई मुंडे यांना मिळालेली मतं आहेत चार हजार एकशे चार हजार नऊशे सहासष्ट मतं, तर बजरंग सोनवणे यांना मिळालेली मतं आहेत तीन हजार तीनशे ब्याण्णव मतं. केज विधानसभा मतदारसंघामध्ये पंकजाताई मुंडे यांना तिसऱ्या फेरी अखेर मिळालेली मतं आहेत दोन हजार सहाशे एक्केचाळीस मतं, तर बजरंग सोनवणे यांना मिळालेली तिसऱ्या फेरी अखेरची मतं आहेत पाच हजार एकशे शेहेचाळीस. आणि आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये तिसऱ्या फेरी अखेर पंकजाताई मुंडे यांना मिळालेली मतं आहेत तीन हजार सतरा मतं, तर बजरंग सोनवणे यांना मिळालेली मतं आहेत तीन हजार सहाशे अकरा मतं. एकूण या फेरीमध्ये तिसरी फेरी तिसऱ्या फेरीत स्वतंत्रपणे मिळालेली मतं आहेत पंकजाताईंना मिळालेली मतं आहेत पंचवीस हजार पाचशे बहात्तर मतं, तर बजरंग सोनवणे यांना मिळालेली मतं आहेत चोवीस हजार चारशे पन्नास मतं. आघाडी एकूण मतं व्यक्तिगत तिन्ही फेरींची बेरीज करून तिन्ही दोन्ही उमेदवारांना मिळालेली मतं आहेत. पंकजाताईंना मिळालेली मतं एकाहत्तर हजार आठशे चोवीस तिसऱ्या फेरी अखेर, आणि बजरंग सोनवणे यांना तिसऱ्या फेरी अखेर मिळालेली एकूण मतं आहेत चौऱ्याहत्तर हजार एकवीस मतं. म्हणजेच एकूण अद्याप तिसऱ्या फेरी अखेर देखील बजरंग सोनवणे यांना दोन हजार एकशे सत्त्याण्णव मताची आघाडी कायम आहे. अर्थातच तिन्ही याच्यामध्ये आघाडी कायम आहे, मात्र ही आघाडी कमी कमी होत जाताना आपल्याला दिसते, हे बी तितकंच खरं आहे. आणखीन सत्तावीस ते अठ्ठावीस फेऱ्या आहेत, मतमोजणीमध्ये काय चढ उतार होतात हे सगळे अपडेट्स आम्ही आपल्याला विश्वसनीयरित्या, कारण का की फक्त काहीतरी आघाडी पिछाडी सांगण्यापेक्षा प्रत्येक मतदारसंघामध्ये काय होतंय हे तुम्हाला कळावं यासाठी आम्ही या एक प्रयत्न करतोय. आमच्या प्रेक्षकापर्यंत, आमच्या मतदारापर्यंत आणि सर्व लोकांपर्यंत ज्यांना उत्सुकता आहे की आम्ही दिलेल्या मतांचं झालंय काय नेमकं, कुणाला किती मतं पडलेले आहेत हे आपल्याला कळावं यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आपण पाहत राहा चोवीस सात आणि बीबीसी केज लाईव्ह.